झणझणीत ठसकेदार मिरचीचा ठेचा किंवा मिरचीचा खरडा तुम्ही आधी बऱ्याचदा खाल्ला असाल, पण आज आपण सोलापूरची प्रसिद्ध एकदम ठसकेदार 8 ते 10 दिवस टिकून राहणारी मस्त सोलापूरची डाळ मिरची किंवा डाळ मिरचू म्हणतात याला, त्याची पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. आता तसं बघायला गेलं तर पारंपरिक डाळ मिरचू थोडंसं पाणी घालून ओलसर भाजीमध्ये केलं जातं, पण ही अगदी नवीन पद्धत आहे. माझ्या पद्धतीने हा डाळ मिरचू कसा बनवायचा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. घरामध्ये भाजीला काही नसताना हा डाळ मिरचू त्या चपाती किंवा भाकरी बरोबर तुम्ही खाऊ शकता. शिवाय थालीपीठ, इडली, डोसा, घावण सगळ्यांबरोबर चालू शकतं. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. हिरव्या मिरच्यांपासून ही सुकी चमचमीत चटणीचा नवीन प्रकार तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ मिरचू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक मूठभर चणा डाळ आपण एक तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. पारंपरिक डाळ मिरचू चणा डाळीपासूनच तयार केला जातो. तुम्हाला जर चणा डाळ चालत नसेल तर याऐवजी मुगाची डाळ तुम्ही भिजवून वापरू शकता. डाळ चांगली तासभर भिजल्यानंतर एखाद्या चाळणीवर डाळीतलं सगळं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. म्हणजे अशी मस्त कोरडी फडफडीत भिजवलेली डाळ तुम्हाला चटणी बनवण्यासाठी तयार मिळालेली आहे. सोबतच इथे आपण एक 12 ते 15 लवंगी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तिखट फार जास्त तुम्हाला आवडत नसेल तर साध्या तिखट मिरच्या पोपटी रंगाच्या तुम्ही इथे वापरू शकता. आता सुरुवातीला मिरच्यांची सगळी देठं आपण काढून घेतलेली आहे आणि असा एक मस्त बंच करून घेतलेला आहे. मिरच्या आपल्याला मस्त खरपूस भाजायच्या आहेत ना, म्हणून अशा या मधून चिरून घेतलेल्या आहे. मिरच्या अशा मधून चिरून घेतल्या की भाजताना त्या आपल्या अंगावर उडत नाही, म्हणून शक्यतो अशा या मोठ्या मोठ्या मिरच्या तोडून किंवा चिरून घ्यायचं आहे. मिरच्या चिरून झालेल्या आहेत. दुसरीकडे गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. सोबतच एक 3 चमचे किसून सुकं खोबरं आपण इथे घेतलेलं आहे. सुकं खोबरंच घ्यायचं आहे, ओलं खोबरं अजिबात घ्यायचं नाही, त्याने चटणी तुमची खराब होऊ शकते. सुकं खोबरं मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर आणि यातून छान सुगंध येईपर्यंत आपण मस्त भाजून घेतलेला आहे. अजिबात तेलाचा उपयोग करायचा नाही. खोबरं छान भाजलं की यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे पटकन भाजता यावं म्हणून अगदी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि याला छान आपण भाजून घेणार आहोत. यातला सगळा कच्चेपणा कमी होईपर्यंत एक 2 मिनिटं मध्यम आचेवर आपण हे भाजून घेतलेलं आहे. रंग हलकासा बदललेला आहे. एका सेपरेट ताटावर काढून घेणार आहोत. छान पसरून पंख्याखाली आपण हे संपूर्ण थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता सारख्याच पॅनमध्ये एक पळीभर आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल खूप जास्त या चटणीला वापरायचं नाही, त्याने चटणी तुमची खराब लवकर होऊ शकते. आता यामध्ये सगळ्या मधून चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या मस्त चटचटेपर्यंत एक 3 ते 4 मिनिटं रंग बदलेपर्यंत आणि घरात मस्त मिरच्यांचा ठसका उठेपर्यंत आपण हे मस्त भाजून घेणार आहोत.
तर मिरच्या मधून चिरून घेतल्यामुळे अजिबात भाजताना ते अंगावर उडत नाही, म्हणून असं हे आपल्याला मधून चिरून घेणं गरजेचं आहे. मिरच्या भाजून साधारणतः 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. असं हे मस्त खरपूस भाजलेलं आहे. गॅस बंद करून थोडंसं थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. सुरुवातीला भाजलेली सगळी जिन्नस थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मिरच्यासुद्धा चांगल्या थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये यावरच काढून घेतलेलं आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता याची जाडसर आपल्याला भरड करून घ्यायची आहे. चालू बंद चालू बंद करत फक्त 1 मिनिटभर आपण हे चांगलं मिक्सरला मोठं मोठं असं फिरवून घेतलेलं आहे. अजिबात यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाही, त्याने तुमची चटणी किंवा खरडा खराब होऊ शकतो. तर असं हे छान आपलं तयार झालेलं आहे. हवं असेल तर असंच खाऊ शकता, असंच सुद्धा खाण्यासाठी एकदम मस्त लागतं. आपण याला छान फोडणी देणार आहोत. त्यासाठी सारखाच पॅन गरम करून घेतलेला आहे. फक्त थोडंसं किंवा अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. भिजवून निथळून कोरडी केलेली मूठभर चणाडाळ आपण यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये जो उरलेला थोडासा ओलसरपणा असतो तो सगळं आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण ही चटणी आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे. डाळीमधलं संपूर्ण पाणी कमी होईपर्यंत किंवा ही अर्धवट शिजेपर्यंत अशी ही तळापासून ढवळत आपण ही छान 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेली आहे. आता या स्टेजला तयार आपण जे वाटण केलेलं होतं संपूर्ण घालायचं आहे. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे, पाण्याचा उपयोग आपल्याला इथे बिलकुल करायचा नाही. फक्त जी डाळ भिजवतो ना तेव्हाच पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि यामध्ये चांगली परतून पाणी सगळं आपलं यातलं काढून टाकायचं आहे. उरलेलं चवीपुरतं मीठ घातले, लक्षात असू द्या सुरुवातीला थोडंसं भाजत असताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. डाळ आणि सगळं वाटण पुन्हा आपण असं हे तळापासून ढवळत 1-2 मिनिटं मस्त भाजून घेतलेलं आहे. बघू शकता सगळा पाण्याचा अंश कमी झालेला आहे. चटणी बनवण्यासाठी शक्यतो अगदी मध्यम किंवा मंद आचेवरच आपल्याला ही सगळी जिन्नस भाजून घ्यायचे, म्हणजे पाण्याचा अंश सगळा कमी होतो, चटणी टिकायला मदत होते. असं छान एकजीव केल्यानंतर याला झाकण लावणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटं आपण याला छान वाफवून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर 1-3 मिनिटं चांगलं आपण हे वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुटसुटीत मस्त तुमची चटणी तयार झालेली आहे. चणा डाळ अशी दाबून बघितली की अगदी मौसूद झालेली आहे. जर कच्ची वाटत असेल तर पुन्हा झाकण लावून थोडा वेळ तुम्हाला मध्यम आचेवर ही शिजत ठेवायची आहे. अशी ही संपूर्ण तयार झाल्यानंतर यामध्ये अगदी शेवटी 2 चमचे भरून आपण इथे जाडसर दाण्यांचा कूट घेतला आहे किंवा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट नसेल तर खोबरं भाजताना थोडंसं तेल घालून 1-3 चमचे शेंगदाणे भाजून वाटणाबरोबर तुम्ही वाटून घेऊ शकता. कूट छान आपण एकजीव केलेला आहे, गॅस बंद केलेला आहे आणि असं हे तुमचं डाळ मिरची किंवा डाळ मिरचू खाण्यासाठी तयार झालेलं आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर याचा रंगसुद्धा मस्त येतो आणि मस्त सुटसुटीत कोरडी झालेली तुम्हाला दिसत असेल. तर अशी ही मस्त डाळ मिरचू किंवा डाळ मिरची तुम्ही एकदा नक्की करून पहा. मिरचीचा थोड्याशा वेगळ्या पद्धतीत ठेचा म्हटलात तरीसुद्धा चालू शकेल. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. अतिशय चविष्ट मस्त सुगंधित, नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी ही डाळ मिरचू आपली तयार झालेली आहे.
संपूर्ण थंड करून घ्यायचं. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजच्या बाहेर अगदी 8 ते 10 दिवस चांगली राहते आणि फ्रीजमध्ये एक 15 ते 20 दिवस चांगली राहते. तर नक्की करून पहा. घरामध्ये भाजीला काही नसेल तर चपाती, भाकरी, थालीपीठ किंवा डोसा, उत्तपम सगळ्यांबरोबर तुम्हाला ही चटणी मुलांना डब्याला देता येईल, प्रवासाला नेता येईल किंवा घरी नाश्त्याबरोबर खाता येईल. नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.